Amravati शहरात काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचे प्रथमच शनिवारी आगमन झाले. यानिमित्त त्यांचा शहर ग्रामीण काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते यांनी जंगी स्वागत केले. शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तर ग्रामीण अध्यक्ष बबलू देशमुख यांच्यासह काँग्रेस महिला शहर अध्यक्षा देवयानी कुर्वे यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी पटोले यांचा सत्कार केला. जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे यांनी पटोले यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी अमरावतीत पटोले यांचे प्रथम आगमन झाल्याने काँग्रेस पक्षात पुन्हा नवे चैतन्य निर्माण झाल्याचे वातावरण दिसून आले आहे.
अनेक तालुक्यात, अनेक विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मी जाऊन आज अमरावतीमध्ये मी आज आहो. मला लक्षात आलं की केंद्र सरकारच्या लसीकरण धोरण आणि त्याच्यानंतर <clears throat> जे दुसरी लाट कोरोनाची आली त्याच्यामध्ये सुद्धा ऑक्सिजन असेल, कोरोनासाठी जे काही इंजेक्शन लागत होते ते हे सगळंच्या सगळं आपल्या ताब्यात घेऊन आणि त्याचं कंट्रोल करून मुद्दामून राज्याच्या लोकांना <clears throat> injection मिळाले नाही पाहिजे यासाठी केलेला केंद्राचा प्रयत्न आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचे जीव गेले. आपल्याला लक्षात असेल की आता आफ्टर कोविड आता आपल्याला जे फंगस, ब्लॅक फंगस जो आलेला आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं की जे इंजेक्शन आपल्याला लागतात तेही इंजेक्शन केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळते. राज्यामध्ये आता पन्नास हजार ब्लॅक फंगस, व्हाईट फंगस आणि येलो फंगस अशा वेगळ्या वेगळ्या फंगसच्या ज्या प्रकारामध्ये <clears throat> अनेक रुग्ण आहेत. जवळपास पन्नास हजार रुग्ण त्याच्यामध्ये असताना केंद्र सरकारकडून जे इंजेक्शन येतात त्या इंजेक्शन दोन हजार, पाच हजार अशा पद्धतीचे इंजेक्शन येतात. आता हा फंगस जो आहे हा मानवी जीवनासाठी एवढा हानिकारक आहे. अनेकांचे डोळे काढले गेलेत, अनेकांचे जबडे काढले गेलेत, अनेकांचं आयुष्य त्याच्यामध्ये खराब होत आहे. आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने हे इंजेक्शन मुबलक असताना सुद्धा त्याच्यावर कंट्रोल करणं आणि त्याच्या माध्यमातून बाजारामध्ये ब्लॅक मार्केटिंग करवणं हे जो प्रकार मोदी सरकारने, भाजप सरकारने केंद्रात बसून केलेला आहे, लोकांच्या जीविताशी खेळणं हाच भाजपचा धंदा आहे, अशी परिस्थिती आज माझ्या लक्षात आलेली आहे. असं आहे की नक्षलवाद जो आहे हे आपल्या लोकतांत्रिक पद्धतीमध्ये त्याचं काही महत्त्व नाही. ते लोकतांत्रिक पद्धतीचा विरोध करतात आणि म्हणून त्यांचा हा विषय आपल्याला इथं घेणं हे काही बरोबर नाही.
मागा.
थोड्या वेळाने तुम्हाला बोलणारच आहे, बारा वाजता आपण तिथं बोलू.
हा फटका कोणाला बसेल याचा अंदाज निवडणुका सांगतील, पण आता या सगळ्या अशा अलायन्स होतील त्याचा परिणाम पेशवाईवर पडणार आहे, शिवशाहीवर नाही.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.